हाय हॅलो नमस्कार, पुन्हा एकदा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे, ज्याचं नाव आहे कोकण नगरी. कोकण नगरीमध्ये पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर ना मी आज तुम्हाला ना जी कढीपत्त्याची झाडं असतात ना ती दाखवणार आहे. आणि आता पावसाळ्यामध्ये ना खूप सारी रुजतात आणि सगळीकडे ना असे तुम्हाला बघायला मिळतील, म्हणजे खूप रुजलेली असतात, खूप गर्दी असते त्या झाडांची. आणि कसं पावसामध्ये पावसाच्या आधी ती जी कढीपत्त्याची जी झाडं असतात मोठी झालेली, त्याचं जे बी पडतं आणि पावसाळ्यात ते रुजतात, तर ते तुम्हाला मी दाखवणार आहे. आमच्या बागेमध्ये झालेलं आहे. तर चला तुम्हाला दाखवते, पण त्याआधी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तो तुमच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचेल. तर चला दाखवते. तर हे बघा, ही सगळी जी झाडं दिसतात ना तुम्हाला, ही सगळी आत्ता पावसाळ्यात रुजलेली आहेत. आणि आमची छोटीशी अशी बाग आहे, त्याच्यामध्ये ही, ही सगळी झाडं रुजलेली आहेत. आणि बघू शकता तुम्ही, छोटी छोटी झाडं पण खालून येतात. हे बघा किती आहेत बघा. सो ही जी झाडं आहेत ना, रुजायला लागली ना तर खूप रुजतात, म्हणजे जसं बी पडेल ना तसे रुजतात ते. आणि तुम्ही असं काढून पण लावू शकता, म्हणजे मुळा मूळ जरी तुटलं तरी काही हरकत नाही, तुम्ही असं पण लावू शकता. तर तुम्ही बघू शकता की बघा किती लागलेत बघा, रुजलेत बघा किती. तर अशा पद्धतीने ते सगळी ना रुजतात झाडं. तर तुम्हाला माहिती आहे की आता कढीपत्त्याचं मेन म्हणजे काय, कशाप्रकारे आपण उपयोग करतो किंवा त्याचं जे काही महत्त्व आहे ते आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. सो आपण जेवणामध्ये जेवढं वापरतो ना तेवढंच आपण बाकीच्या गोष्टींसाठी पण वापरतो. तर मी त्याच्याबद्दल पण तुम्हाला सांगणार आहे. तरी बघा, ही सगळीकडे ना अशी कुंपण आहे, ही कुंपणीच्या भोवती वगैरे तुम्हाला बघायला मिळतील बघा, सगळी कढीपत्त्याची झाडं रुजलेली आहेत. आता कसं जेव्हा कढीपत्त्याला फुलं वगैरे आलेली असतात तेव्हा कसं हवे व हवेतून वगैरे ते जे बी असतं ते सगळीकडे पडतं किंवा सगळीकडे सांडतं वगैरे. तर मग अशा पद्धतीने ही सगळी त्याची जी झाडं आहेत ना ती रुजतात. आणि एकदम पालवी बघू शकता, एकदम कोवळी कोवळी आहेत आणि आपल्याला काय कुठून बाहेरून आणावं नाही लागत, आपल्या आपल्या बागेतूनच मस्तपैकी काढून वगैरे नेतो. आणि आता पण मी हात फिरवल्यानंतर खूप सारा छान असा वाससुद्धा सुटला आहे. तर म्हटलं चला तुम्हाला पण दाखवूया कशा पद्धतीने ही सगळी जी झाडं रुजतात ना कढीपत्त्याची. तुम्हाला माहिती असेल आता खूप जण असे आहेत ना जे कढीपत्ता ना कुंडीमध्ये वगैरे लावतात, पण त्यांची म्हणजे कढीपत्ता जसं तुम्ही जर बघायला गेलात ना तो खूप वाढतो, खूप मोठा त्याचा पसारा होतो. तुम्ही या माझ्या आधीच्या ह्याच्यामध्ये पण व्हिडिओ आहे, तुम्ही बघू शकता. खूप मोठं झाड होतं, पण कसं त्याला प्रॉपर जसं पाहिजे तसं तुम्ही जर छान त्याला खत वगैरे घातलं किंवा जर जमिनीत असेल तर तुम्हाला माहिती आहे जमिनीतली झाडं खूप छान मोठी होतात, वाढतात मस्तपैकी, कारण की त्यांना प्रॉपर जागा मिळते. मुळं मुळं जी असतात प्रत्येक झाडाची, कोणतेही झाड असो, प्रत्येक झाडाची मुळं असतात ना त्यांना जागा हवी असते. त्याच्यामुळे ती जमिनीत जरी तुम्ही लावलं तरी जमिनीत खूप अशी जागा असते जिथे ती त्यांची जी मुळं असतात ती आपोआप शिरतात. जसं कुंडीमध्ये वगैरे नाही होत, म्हणजे होतात कडी कडी, पण मी खूप वेळा बघितलंसुद्धा आहे, तुम्ही पण बघितलं असाल की कुंडीमध्ये ना कडीपत्ता वगैरे लावलेला असतो, पण त्याची जी वाढ असते ती छो तेवढीच राहते. म्हणजे थोडक्यात काय तर खुंटली जाते ती वाढ. म्हणजे त्याला प्रॉपर पाहिजे तसं मुळं मुळं वगैरे जमिनीत जात नाही. म्हणजे थोडक्यात काय तर त्याला जीव नाही लागत. जीव नाही लागत म्हणूनच ते जास्ती वाढत नाही. तर अशा पद्धतीने तुम्ही लावू वगैरे शकता. तुम्हाला कसं जर तुम्हाला बाहेरून वगैरे कडीपत्ता मिळतो पण त्याला ना पाहिजे तसा वास नसतो, जसं आपण घरच्या घरी लावलेला असतो किंवा आपल्या कोकणामध्ये जो काही कडीपत्ता होतो तयार, तसं आपण जर तुम्ही कुठे बाजारात वगैरे घेतलं तर त्याला पाहिजे तसा ना वास नसतो. तर त्यामुळे ना तुम्ही त्याच्यात लावू शकता, पण ते वाढणार नाही. ते तुमच्यासाठी पण एक चांगला फायदा पण आहे. आणि तसं बघायला गेलं तर कुंडीमध्ये जर लावलं तर अति मोठं पण होणार नाही आणि तुम्ही जेवणासाठी वगैरे तिथल्या तिथे काढून तुम्ही वापरू शकता. तर ही जी झाडं तुम्हाला बघायला मिळतात ती बघा सगळीकडे आहेत. ही जी कुंपण आहे ना, ही बघा आता नुकतीच वरती पण येतात. ही बघा मस्तपैकी छोटी छोटी झाडे बघा कशी वरती येतात. तर ह्याचं जे झाड आहे ना, म्हणजे प्रॉपर मोठं झाड ते पण इथेच आहे. म्हणून मी मगाशी म्हटली की जे काही मोठं झाड आहे त्याचं जे काही बी पडतं तर ते झाड पण इथेच आहे. तर मी ते झाड पण तुम्हाला दाखवेन. पण तुम्ही बघू शकता की किती खूप मोठ्या प्रमाणात ना ही झाडं आहेत ना खूप पटकन रुजतात. सो हे बघा इथे पण आहेत, इथे पण आहे, इथे आहे. सो मगाशी दाखवलं तिथे पण आहेत. सो ही जी कुंपण आहे ना सरळ, सो ही सगळी झाडं ना तशीच लागलेली आहेत. ती बघा तिकडे पण तुम्हाला बघायला मिळतील, इकडे पण बघायला मिळेल. आणि जरी तुम्ही साधं असं नॉर्मल हात जरी फिरवलात ना आणि जर वास घेतला तरी कढीपत्त्याचा वास मस्त लागतो. आता आपण जेवणामध्ये वापरतोच, पण त्याच पद्धतीने ना तुम्हाला माहिती आहे का ही सुकवून ह्याची पूडसुद्धा केली जाते, त्याच्या जेवणामध्ये पण सुद्धा टाकली जाते. असं काही नाही की पानच टाकली पाहिजेत. सो ह्याची पानं जी असतात ना ती सुकवतात उन्हामध्ये आणि सुकवून झाल्यावर पावडर पण करतात. आता हे जेवणामध्ये वगैरे वापरलं जातं, पण आपल्या डेली लाईफमध्ये पण एक एक महत्त्वाचा ह्याच्यापासून उपयोग आहे, तो म्हणजे केसांसाठी. जर आपला हेअरफॉल असेल, जर थोडक्यात आपली केसं गळत असतील, आपल्याला केसं वाढवायची असतील, आपल्याला केसं सिल्की वगैरे ठेवायची असतील, तर ह्या कढीपत्त्यांचा वगैरे जास्ती वापर केला जातो. आणि जे काही कॉस्मॅटिक्स वगैरे असतात, आपण जे काही क्रीम्स वगैरे वापरतो किंवा केसांसाठी जे काही प्रोडक्ट आहे त्याच्यामध्ये ॲलोवेरा, परत आपला कढीपत्ता एक आहे. दुसरं म्हणजे आपल्याकडे आढळणारी सगळ्यात मेन आणि औषधी वनस्पती म्हणजे कडुलिंब. सो कडुलिंब पण आहे ना, ते पण खूप वापरल्या जातात. तर ही जी झाडं आहेत ना ते आपल्याकडेच जवळच असतात. तर तुम्ही कढीपत्ता वगैरे त्या पद्धतीने वापरू शकता किंवा तेल वगैरे तुम्ही बनवत असाल घरच्या घरी, सो त्याच्यामध्ये सगळे जे काय टाकत असाल त्यामध्ये तुम्ही कढीपत्ता पण टाकत असाल, तर कढीपत्त्याचा असा पण एक उपयोग आहे आणि खूप चांगला उपयोग आहे याचासुद्धा. तर म्हटलं चला तुम्हाला दाखवूया की आमच्या बागेमध्ये कशा प्रकारे ही जी झाडं तयार झालेली आहेत. आणि खूप रान होतं यांचं, खूप म्हणजे खूप रान होतं. आता तुम्ही आत्ताच बघू शकता की किती घट्ट रुजलेली आहेत किंवा छोटी छोटी आता वरतीसुद्धा येतात. हे बघा किती छोटी छोटी आहेत.
हे बघा. सो ह्याचं बी कसं सगळीकडे वाऱ्याने पड पडतं, त्याच्यामुळे ही झाडं सगळीकडे तयार होतात. तर जेवढी आतमध्ये आहेत ना त्याच पद्धतीने इकडे बाहेरसुद्धा पण आहेत, बाहेर पण आहेत. बघा, असं मला सम समोर दिसेल तर अशी बा समोर पण बघायला मिळतील तुम्हाला कडीपत्ता. हे बघा. आणि कडीपत्ता जरी तुम्ही काढून फ्रीजमध्ये जरी तर ठेवलात पिशवीत बांधून वगैरे तरी तो कडीपत्ता राहतो. फक्त काय होतं, जी पानं असतात ना ती गळतात, त्याच्यामुळे तुम्ही कडीपत्ता जरी फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवलात तरी चांगला राहतो. तर हे बघा, आता जून होत येत आहे ते बघा. ही मागून पुढून सगळी रुजलेली झाडं आहेत आणि ही बघा छोटी छोटी झाडं आता रुजत आहेत. आता मी ह्याचं जे मेन झाड आहे ना ते दाखवते तुम्हाला. तर हे बघू शकता, हे मेन झाड आहे आणि ह्याचं सगळी जी काही फुलं येतात आणि जे काही बी येतं फुलातून ते सगळीकडे पडतं. तर ह्याच झाडावरून सगळं पडतं. तर तुम्ही हा बुंदा बघू शकता की केवढं मोठं झाड होतं, म्हणजे ह्याला प्रॉपर जमिनीमध्ये आहे. सो ह्याला मस्तपैकी जीव लागलेला आहे आणि त्याच्या अवतीभोवती पण तुम्ही बघू शकता, बघा सगळी अशी छोटी छोटी झाडं लागलेली आहेत. सो हे बघा, इकडे पण आहे बघा, हे बघा. सो ही जे बी आहे ना ती सगळीकडे त्याच्या आजूबाजूला पडलेली आहे, त्याच्यामुळे त्याच्या सगळी जी झाडं आहेत ती तयार झालेली आहेत. आणि हा मेन म्हणजे याचा बुंदा आहे बघा, आणि जुनाट आहे झाड, तुम्ही ह्याच्यावरूनच ओळखू शकता. सो बघा, सो असं मोठं सगळं हे कडीपत्त्याचं झाड आहे आणि हे आपल्या घरातलंच आहे. आणि आपल्याला कधी काय लागलं की आपण डायरेक्ट काढून नेतो, आपण काय काढून वगैरे असं ठेवत नाही, म्हणजे ठेवतो पण कधी आपल्याला हवं संपलं वगैरे असेल तर आपण डायरेक्ट इथूनच नेतो. तर तुम्ही बघू शकता की केवढं मोठं हे झाड होतं. सो तुम्हाला सगळा आवाज वगैरे पण येत असेल, सो थोडं होतं तसं. तर हे बघू शकता केवढं मोठं झाड आहे. तर अशा पद्धतीने हे सगळं झाड आहे आणि ह्या झाडाचे सगळे काही जे काही फुलं वगैरे येतात, जी काही त्यातून बिया पडतात ते अशा सगळीकडे पडतात आणि अशी सगळीकडे ही झाडं येतात. हे बघा, इथे पण तुम्हाला बघायला मिळेल. हे बघा, एकदम कोवळा कोवळा आहे, आत्ताच नुकताच वरती आलेला आहे. सो नक्की व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा. म्हणजे तुम्ही बघू शकता की जी काही कडीपत्त्याची झाडं आहेत ती कशाप्रकारे तयार होतात किंवा त्याचं खूप सारं रान होतं. जरी थोडं बी जरी पडलं तरी त्याच्यापासून खूप सारे कडीपत्ते चा म्हणजे कडीपत्ते तयार होतात. कडीपत्त्यांची जी काही झाडं असतात ती तयार होतात. आणि मेन म्हणजे काय असतं माहिती आहे का, ह्याची मुळं असतात, त्याच्यामुळे ह्याचं मूळ जिथे जिथे जाईल ना तिथे तिथे ही झाडं तयार होतात. म्हणजे बी पडल्यावरच असे रुजतात असं काही नाही, ह्याची जी मुळं असतात ना जिथे जिथे ही मूळ जाईल ना तिथे तिथे ही झाडं परत पालवी येऊन परत मस्तपैकी रुजायला लागते. सो चला आता इथे थांबते. सो इथे ना मला एक हे बघा, हे जे झाड आहे ना हे सगळ्यात तुम्ही म्हणाल ना खाजेरं झाड आहे आणि आता हे पावसात येतं, त्याच्यामुळे ह्याच्यापासून ना लांब राहायचं, कारण की ह्याला जरा तरी टच झालं किंवा ह्याचे जे काही काटे दिसतात ना तुम्हाला, हे हे जे काटे ते जरी लागले ना तरी खूप भयंकर खाज लागते आणि यांना अजिबात म्हणजे जरा पण हात वगैरे लावायचा नसतो. तर ही कोयती आहे, ह्याचं नावच तसं आहे, म्हणजे नावातच ह्याचं तुम्हाला कळेल की कसं आहे ते. सो ह्याची खूप खाज लागते, त्याच्यामुळे ह्याच्यापासून ना लांब राहायचं. हे आत्ता पावसाळ्यात ना खूप तुम्हाला बघायला मिळतील. सो ह्याची खाज लागते, जरी कुठे आपल्या टच झालं ना हाताला वगैरे तरी खूप खाज लागते. तर चला आता आपण इथे थांबणारच. सो असाच व्हिडिओ घेऊन पुन्हा भेटणार आहोत. जर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आपल्या चॅनलला. आणि बघितलं असेल की कशा पद्धतीने ही जी झाडं तयार होतात आणि होताना खूप अशी दाट रुजतात. तर चला आता आपण थांबूया. असाच व्हिडिओ घेऊन आपण पुन्हा भेटणार आहोत. तोपर्यंत बाय बाय.